आयकर विभागाने आग्रा, लखनौ आणि कानपूर येथील तीन बुटांच्या व्यावसायिकांच्या सहा ठिकाणी कारवाई केली. यामध्ये आग्रा येथील एम जी रोडवर असलेल्या बी के शूजच्या आस्थापना आणि सूर्यानगर येथील घराची झडती घेण्यात आली आहे. आयकर विभागाला पुन्हा कुबेराचा खजिना मिळाला आहे. आयकर विभागाने टाकलेल्या छाप्यात तब्बल चाळीस कोटी रुपयांची रोकड मिळाली. नोटांची मोजणी अपूर्ण आहे. उत्तर प्रदेशातील आग्रामधील तीन बुटांच्या व्यापाऱ्यांवर टाकलेल्या छाप्यात ही रक्कम मिळाली आहे. छाप्यादरम्यान बुटांच्या व्यावसायिकांच्या घरी चलनी नोटांचा ढीग मिळाला. त्यात पाचशे रुपयांच्या नोटा आहेत. या रकमेची मोजणी सुरू आहे. आयकर विभागाने नोटा मोजण्याची जबाबदारी बँक अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर सोपवली आहे. आयकर विभागाने नोटा मोजण्याचे काम दिलेले अधिकारी रोकड मोजून थकले आहेत, परंतु नोटांची मोजणी पूर्ण झाली नाही. आतापर्यंत चाळीस कोटी रुपये मोजले गेले आहेत. अजून बरीच रक्कम मोजणी बाकी राहिली आहे. या बेहिशोबी संपत्तीची चौकशी सुरू केली आहे. आयकर विभागाला या अधिकाऱ्यांबाबत माहिती मिळाली होती. त्यानंतर आयकर विभागाच्या टीमने छापेमारी केली आहे. शनिवारी दुपारी आयकर विभागाने आग्रा, लखनौ आणि कानपूर येथील तीन बुटांच्या व्यावसायिकांच्या सहा ठिकाणी कारवाई केली. यामध्ये आग्रा येथील एम जी रोडवर असलेले बी के शूजच्या आस्थापना आणि सूर्यानगर येथील घराची झडती घेण्यात आली आहे. बुटांचा व्यापार करणाऱ्या मनशू फुटवेअर आणि बी के शूजच्या मालकांची चौकशी करण्यात येत आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.